नमस्कार मित्रांनो, लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं वक्तव्य सहकार मंत्र्यांनी केलं आहे. विरोधकांनी हे वक्तव्य शेतकऱ्याचा अपमान असल्याचे सांगत सरकारवर टीका केली आहे. बाबासाहेब पाटील यांनी निवडणुकीत दिल्या जाणाऱ्या आश्वासनाचा उल्लेख करत मतदारांवरही टिप्पणी केली आहे. याआधी माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळेही राजकीय खळबळ माजली होती. राज्यात अतिवृष्टीने शेतीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी आणि विरोधी पक्षांनीही केली आहे. सत्ताधाऱ्यांनी निवडणूक काळात दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाची आठवण करून दिली जात आहे. सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यासाठी मदतीचे पॅकेजही जाहीर केले आहे. पण अशातच सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कर्जमाफीवरून वाद वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांचा राग अनावर झाला आहे. सहकार मंत्री आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी शेतकऱ्याबाबत केलेल्या वक्तव्यामुळे आता राजकारण चांगलंच तापलं आहे. लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे असे वक्तव्य कर्जमाफीवर बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले आहे. ते म्हणाले की, आम्हाला निवडून यायचे आहे, त्यामुळे निवडणुकीत आम्ही राजकीय लोक काहीतरी आश्वासन देतो, पण लोकांनी काय मागायचे हे ठरवलं पाहिजे. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच संकटात सापडला असून आता बाबासाहेब पाटील यांचे वक्तव्य म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यात उमटत आहेत. याआधी माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडूनही शेतकऱ्याबाबत अशीच वादग्रस्त वक्तव्य करण्यात आली होती. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा आणि कर्जावरून वादग्रस्त वक्तव्य केल्याने कोकाटे अडचणीत आले होते. तर शेतकऱ्याच्या मुद्द्यावर चर्चा सुरू असतानाच सभागृहात ऑनलाईन गेम खेळत असल्यामुळे असल्यामुळे कोकाटे यांच्यावर टीका झाली होती. त्यांनी पुढे काही दिवसात पदाचा राजीनामा दिला. पण आता पुन्हा अजित पवारांच्याच मंत्र्याकडून कर्जमाफीवरून केलेल्या वक्तव्याने आता नवीन वादाला तोंड फुटले आहे. अशी वक्तव्य करताना मंत्री आणि आमदार यांनी थोडंसं भान राखलं पाहिजे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. धन्यवाद.